Pune शहरात हिट अँड रन अपघातांचं सत्र अद्यापही सुरूच आहे. 22 डिसेंबर रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास पुण्याच्या वाघोली परिसरात भरधाव वेगाने आलेल्या एका डंपरने फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना निर्घृणपणे चिरडले. या भयानक अपघातामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यामध्ये 2 लहान बालकांचाही समावेश आहे. तर उर्वरित 6 जण गंभीर जखमी असून त्यांना उपचारांसाठी ससूनमध्ये हलवण्यात आलं. घटनेच्या वेळी डंपर चालक हा दारूच्या नशेत असल्याची माहिती मिळत असून पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात. गजानन शंकर तोटरे, वय वर्ष 26 असे त्या चालकाचे नाव आहे. तर फुटपाथवर झोपलेले जखमी असलेले हे सर्व अमरावतीचे रहिवासी असल्याचं समजतंय. काम शोधण्यासाठी ते पुण्यात आले होते आणि वाघोली परिसरातील एक फुटपाथवर ते झोपले होते. मात्र झोपेतच काळाने त्यांच्यावर घाला घातला. त्या अपघातात मृत्यू झालेल्या एका लहान मुलाच्या वडिलांनी नेमकं काय घडलं याची माहिती दिली. ते म्हणाले, रात्री 1-1:30च्या सुमारास हा अपघात घडला. आम्ही सगळे गाढ झोपलो होतो. अचानक डंपरचा जोरदार आवाज आला आणि आम्ही खाडकन उठलो. समोरचं दृश्य पाहून आम्हाला काही सुचेना. आम्ही जागेवरून उठून मदत करेपर्यंत सगळा खेळ खल्लास झाला होता. तिघजण तर जागीच ठार झाले होते. रुग्णालयापर्यंतही पोचता आलं नाही. इतर जखमींना कसंबसं रुग्णालयात नेलं, पण माझ्या मुलांचा जीव काही वाचू शकला नाही. ते एवढे जखमी झाले की रुग्णालयात पोहोचेपर्यंतच त्यांचा श्वास थांबला होता. असाच काहीसा अपघात काही महिन्यांपूर्वी पुण्यामध्ये झाला होता. त्या प्रकरणात एका अल्पवयीन मुलाने रात्री 2च्या सुमारास एका कपलला पोर्श कारने उडवलं होतं आणि त्या प्रकरणाची पूर्ण भारतात चर्चा झाली होती. पण तुम्हाला माहिती आहे का पूर्ण भारतात अपघाताचं प्रकरण किती वाढले? चला तर बघूया. सर्वात पहिले तर पाहूया हिट अँड रन म्हणजे काय. हिट अँड रन अपघात घडतात जेव्हा मोटर वाहन एखाद्या व्यक्तीशी दुसऱ्या वाहनाला किंवा मालमत्तेवर आदळते आणि ड्रायव्हर जखमींना मदत करण्यासाठी न थांबता किंवा अधिकाऱ्यांना घटनेची तक्रार न करता घटनास्थळावरून निघून जातो. ही प्रकरणे गंभीर गुन्हे मानली जातात, कारण त्यामुळे अनेकदा दुखापत किंवा मृत्यू होतात आणि अशा परिस्थितीत मदत पुरवण्याच्या चालकांच्या नैतिक जबाबदारीचे उल्लंघन होते. घेतलेल्या माहितीनुसार 2022मध्ये 47,806 हिट अँड रन प्रकरणे नोंदवली गेली. परिणामी 50,815 मृत्यू झालेल्यांची माहिती आहे. भारतातील रस्ते अपघात दरवर्षी 12% वेगाने वाढत आहे. मृत्यूचे प्रमाण वर्षाला 9.4% वाढत आहे. तर रस्ते अपघात दर तासाला सरासरी 19 लोकांचा मृत्यू होतोय, तर दर 3.5 मिनिटांनी एक मृत्यू होतोय. राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग भारताच्या रस्त्यांच्या जाळ्यांपैकी केवळ 5% असूनही रस्ते अपघातांशी संबंधित मृत्यूंपैकी 50% पेक्षा जास्त आहे. 1988 साली या कायद्यात अपघातात सहभागी असलेल्या चालकांना त्यांची वाहने थांबवणे, जखमींना मदत करणे आणि घटनेच्या जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रार करणे हे बंधनकारक होतं. त्यात कलम 279च्या नुसार मानवी जीवन धोक्यात आणणाऱ्या रॅश किंवा बेपर्वा ड्रायव्हिंगला संबोधित करत होते, ज्यामध्ये 6 महिन्यांपर्यंतचा तुरुंगवास, दंड किंवा दोन्ही शिक्षेचा समावेश होता.
तर कलम 304Aच्या नुसार रॅश किंवा निष्काळजीपणे ड्रायव्हिंग केल्यामुळे झालेल्या मृत्यूसाठी जबाबदार व्यक्तींना 2 वर्षांपर्यंत कारावास, दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकत होती. पण हा कायदा डिसेंबर 2023मध्ये बदलण्यात आला. कलम 106(2) जवळच्या पोलीस स्टेशनला घटनेची तक्रार न करता अपघातस्थळ सोडून जाणाऱ्या चालकांना 10 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि दंड ठोठावला जातो. तर कलम 106(1) बेशिस्तपणे वाहन चालवल्यामुळे झालेल्या मृत्यूचे निराकरण करताना त्यांची जबाबदारी स्वीकारून अपघाताची तक्रार पोलिसांकडे करणाऱ्या चालकांना 5 वर्षांपर्यंतच्या तुरुंगवासाच्या कमी शिक्षेची तरतूद आहे. पण पूर्ण भारतात अपघातांचे प्रमाण खूप जोराने वाढले. भारत म्हणा किंवा महाराष्ट्रात एक्सप्रेस हायवे तर व्यवस्थित होऊ लागलेत, पण अशा प्रकारे होणारे अपघात कसे टाळता येईल यावर सरकारने म्हणा किंवा वैयक्तिक वाहन चालक असेल त्यांनी कोणत्या प्रकारे काळजी घेतली पाहिजे किंवा अपघाताचं प्रमाण कसं कमी करता येईल, तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.